घटकाचे नाव, शब्द वाचा लिहा. हार, काका, गारा, चाफा, टाका, तारा, थारा, मासा, राजा, लाटा, वाडा, वारा, शाळा. आकाश, आजार, आधार, आमचा, आरसा, खटला, खटारा, गजरा, गाढव, गाभारा, गारवा, गावाला, चपला, चमचा, चरखा, चादर, चापट, नाताळ, नारळ, पडदा, पवार, पाडवा, पाळणा, बगळा, बटाटा, बदाम, बाजार, बाळाला, वादन, शहाणा, समाज, सरडा, सराफ, साखर, सातारा, साबण, सामना, सावळा, आमदार, तलवार. या शब्दाचं सगळ्यांनी व्यवस्थित वाचन करून उद्या तयारी करून यायची. ओके.